आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तणनाशक फवारल्याने उद्ध्वस्त झालेल्या कांदा क्षेत्राची मेशी येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली पाहणी. देवळा तालुक्यातील मेशी येथे इंडिया पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीचे कोल्ड गोल्ड हे तणनाशक फवारल्याने 100 एकरावरील कांदा पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यात भागाची पाहणी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली असून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. मेशी व परिसरातील शेतकऱ्यांचे कोल्ड गोल्ड या तणनाशकामुळे झालेल्या नुकसानाची वार्ता समजताच नियोजित दौरा रद्द करून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी रात्री उशिरा अगदी लाईट टॉर्च लावून नुकसान झालेल्या कांद्यांची पाहणी केली. कृषी विभागास तातडीने पंचनामे करून 8 दिवसात संपूर्ण अहवाल मागवला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तातडीने नुकसान भरपाई मिळावी यासाठी कृषी मंत्र्यांकडे मागणी केली आहे. यावेळी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, उमरणे बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, देवळा खासगी बाजार समितीचे संचालक सुनील आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष राजू शिरसाट, भिल्ला आहेर, तुषार शिरसाट, उपविभागीय कृषी अधिकारी सचिन हिरे व डमाळे यांसोबत पोलीस दलातील अधिकारी व असंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.
करणार आहे मी. कंपन्यांना पण बंद, दुकानदारांना पण बंधनं करणार आहे की औषधं टेस्टेड असल्याशिवाय तुम्ही ठेवायची नाही आणि एकदा टेस्ट करून चालणार नाही, ती रेप्युटेडली रँडमली टेस्ट झाली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे, सगळीच प्रॉब्लेम आहे, पण त्यातून कसा मार्ग काढायचा मी त्यावर तो विचार करतोय. फक्त मला मधल्या काळामध्ये वेळ मिळाला नाही, आताही वेळ नव्हता, पण मी काल परवा तुमची पेपरला बातमी पाहिली आणि आमदार साहेबांचं माझं बोलणं झालं, म्हटलं मला त्या शेतकऱ्यांना भेटणं आवश्यक आहे, म्हणून आता उशीर झाला तरी पण म्हटलं आपण जाऊन भेटू. पण या संदर्भामध्ये कुठेही हलगर्जीपणा येणार नाही, त्या शेतकऱ्याला न्याय 100% देण्याचा प्रयत्न सरकार करेल, त्याची बाबत काही काळजी नाही.
सर, दुसरा एक विषय असा होता.
या संदर्भात असंच आहे सर.
एक लिंकिंगचा एक विषय
हा तो एक प्रकार आहे,
हा, कारण तुम्ही 10 26 घ्या, त्याच्याबरोबर हे घ्यावंच लागेल.
आहे सर, लिंकिंगचा एक.
15-15 घ्या त्या.
तोच विषय आहे. कंपनीची मिटिंग तेवढं करता बोलवली मी, कंपनीची मिटिंग तेवढं करता बोलवली. तुमचं कुठलंही प्रॉडक्ट लिंकिंग नाही आणि MRP कंपनीला जे रॉ मटेरियल आहे त्याच्या बेसवर तुम्ही 100च्या ऐवजी 200% घ्या, पण ते 2-2 हजार टक्के नफा घेतात, लक्षात का?
नाही, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये काही कंपन्या हे औषधं मिक्स करून आणि 25% औषध आणि 25% पाणी घालून ते विकतात. तो पण एक मोठा प्रकार आहे. पूर्वीच्या काळी 200 लिटरमध्ये 2 बूथ झाकण टाकले ना तरी सुद्धा कॉन्सन्ट्रेशन राहायचं.
बरोबर. हो.
आता 100 लिटरमध्ये अख्खी बाटली टाकली तरी त्याला परिणाम होत नाही त्याला.
आता पॉवरच नाही सर त्याचा.
होत नाही.
म्हणजे आपण म्हणतो ते तण मरत नाही, आपण म्हणतो त्याच्यावर परिणाम होत नाही, पण त्याच्यावर परिणाम होतो आणि त्याच्यामुळेच हे कॅन्सरचं प्रमाण वाढलंय जास्त अलीकडं.
बरोबर.
त्यामुळे ते अनेक गोष्टी आहेत, त्याला लिंकअप आहे एकमेकाशी. तो तुमच्याशी डिस्कस करायचा विषय नाही तो, मी त्यात अभ्यास करतोय, थोडा मला वेळ द्या.
ती दुरुस्त करू आपण. पण त्या संदर्भामध्ये आता आपल्यासमोर आलेला प्रश्न आहे, त्या संदर्भात मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, त्यांना पण सूचना दिल्या आहेत. एक 4-5 दिवस वाट पहा, 5-6 दिवसांनी मला परत रिमांड करा तुम्ही काय, किंवा मग आमदार साहेब बोलतील माझी.
त्यांना फक्त एक 3 आठवड्याची फक्त कम्पन्सेशन.
हो, हो.
पुढचं पीक जे आहे ना, कारण काय आहे की आता यांनी हे ठेवलंय, अनेक जणांनी रोटर मारून दिलंय, पुढचं पीक तरी काहीतरी हातात येईल.
हो, हो.
नाही,
असं compensation एक 3 आठवड्यामध्ये तरी
आता तुम्ही मला नाही, तुम्ही लेखी द्या.
मला पर्यायच नाही.
आता तुम्ही त्यांना लेखीमध्ये द्या की तुम्ही तुमचं पिकाचे पंचनामे झाले आहेत, आम्ही पिकाची पाहणी केलेली आहे, तुम्ही दुसरं पीक घेऊ शकता म्हणून. म्हणजे यांना दुसरं पीक तरी घेता येईल, नाही तर मग ते तुमच्या वर्षावर पंचनामे करायचे नाही, पाहत बसायचं, याचा वेळ जाईल त्यांचा आणि त्यांना दुसरं पीकही घेता येणार नाही. त्यामुळे त्यांना ते मोडून दुसरं पीक तरी घेता आलं पाहिजे.
हो, बरोबर.
पण त्यासाठी तुमच्या माती परीक्षण अर्जंट, माती परीक्षण दोन्ही पण माती परीक्षण, जे चांगली जमीन त्याचं माती परीक्षण आणि ज्या जमिनीवर औषध मारलं त्याचं माती परीक्षण. आणि हे सॅम्पल घेतले, हे सॅम्पल तुम्ही खाजगीला आणि केंद्र सरकारच्या एजन्सीला NHRDFला हे ताबडतोब तपासून मला 8 दिवसामध्ये रिपोर्ट द्यायचे. आणि सील्ड पाकिट पाहिजे मला, पाकिट फोडलेलं चालणार नाही.
हिरे साहेब, असाच निरोप साहेबांचा तुम्ही त्या विठेवाडीची जी कंपनी आहे तिला
हो.
हो.
पण उद्या द्या. आज ही चर्चा
अगस्त्य कंपनी.
सेम सेम ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय औषध मारल्याने, त्या त्या ठिकाणचे पंचनामे, त्या त्या ठिकाणची पद्धत सारखी सगळीकडे एकच आहे. सॅम्पल घेणे, सॅम्पल 2-2 4-4 लॅबला पाठवणे, त्याला कोडवर्डिंग करणे, कोणत्या कोडवर्डिंगमध्ये कोणता सॅम्पल कोणाचा शेतकऱ्यातून घेतला आहे, कोणत्या कंपनीचा आहे, कोणाला पाठवला आहे, ते कोणालाही कळता कामा नये कोडिंगमध्ये. आणि तुम्ही त्याला फोन लाव रे, ते काटकरला. आवाज येतो का? काय? हॅलो हॅलो, परत लाव.